संगमेश्वर येथील कसबा या ठिकाणी असलेला सरदेसाई वाडा आपण बघणार आहोत. ज्याच ठिकाणी संभाजी महाराजांना कैद केले होते असे हे ठिकाण म्हणजेच सरदेसाई वाडा संगमेश्वर जवळ कसबा. चला आपण हा कसा वाडा आहे हे बघूया आणि आजूबाजूचा संपूर्ण परिसर या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत.
रत्नागिरी जिल्ह्यातील वरुणा व अलकनंदा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले गाव म्हणजेच संगमेश्वर. त्याला कसबा संगमेश्वर असे देखील म्हणतात. याच कसबा संगमेश्वर या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांचे छोटेसे स्मारक देखील उभारले आहे. ते स्मारक आपण आता या व्हिडिओमधून बघणार आहोत आणि त्याच्यानंतर सरदेसाई वाडा देखील बघणार आहोत. हे बघा, असं बांधकाम केलेलं आहे रस्त्याच्या मधोमध. इकडून येणाऱ्या पायऱ्या आणि हा एक रस्ता आहे आणि हे स्मारक आहे आणि त्यांचा एक भव्य असा पुतळा आहे, आपण आता बघत आहोत. आता आपण कर्णेश्वर मंदिराच्या जवळच असलेला सरदेसाई वाडा बघणार आहोत. संगमेश्वरच्या जवळच्या शृंगारपूर येथे संभाजी महाराजांचे वास्तव्य नेहमी असे. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराज या वाड्यात आले. दुसऱ्या दिवशी त्यांनी अर्जोनी व गिरजोनी यादव यांच्या वतनाचे न्यायनिवाडा केला. औरंगजेबाने पाठवलेला मोगल सेनापती शेख निजाम मुकर्रब खान कोल्हापूरहून सैन्य घेऊन येथे आला. बेसावध असलेल्या संभाजी महाराजांना तीन फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी कैद केले. मराठी सत्तेमध्ये मराठ्यांचे भावी राजा असलेले छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले ते याच संगमेश्वरमधील सरदेसाई वाड्यामध्ये. संगमेश्वरचे नाव एका दुःखद, संतापजनक व तितक्याच दुर्दैवी घटनेने इतिहासात नोंदले गेले. याच वाड्याच्या मागील बाजूस एक सुंदर अशी विहीर आहे. ती विहीर कशी आहे आपण आता बघूया. ही बघा, सुंदर अशी प्राचीन विहीर आहे आणि हा त्याचा आजूबाजूचा परिसर.
सरदेसाई वाड्याच्या मागे तीन जुनी मंदिरं आहेत, ती आपण आता बघणार आहोत. हे बघा, माझ्या मागे तीन जुनी मंदिरं आहेत, शंकराचीच आहेत आणि खूप भग्नावस्थेत आहेत. कशी आहेत ती मंदिरं आपण सरदेसाई वाड्याच्या मागील बाजूस आहोत आणि ती मंदिर आपण आता बघणार आहोत.
आपण आता वाड्याच्या मागील बाजूस आहोत आणि हा त्या प्राचीन मंदिरांकडे जाणारा रस्ता आहे. त्या वाड्याच्या खाणाखुणा, त्या वाड्याच्या मागील बाजूस असलेले काही शिल्पे, मंदिरे व भग्नावस्थेतील शिवमंदिरे या घटनेची साक्ष देतात. या जी आपल्याला मंदिरे दिसत आहेत त्या मंदिरांची नावे खालीलप्रमाणे: कुंभेश्वर, सोमेश्वर, काशी विश्वेश्वर, रावणेश शंकर, जलयुक्त नंदिकेश व कालभैरव अशी ही मंदिरे आहेत. खूप असं सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे. बेसॉल्ट रॉकमध्ये कोरलेली ही मंदिरं जरूर बघायला हवीत. त्याच्या आजूबाजूचा परिसर खूप झाडं वाढलेली आहेत आणि साफ स्वच्छता काही नाही. ही सर्व मंदिरं भग्नावस्थेत आहेत. परंतु इतकं सुंदर दगडामध्ये केलेलं कोरीव काम आहे, खूपच अप्रतिम आहे. काही जुने गद्देगळ व वीरगळ देखील आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील. इतिहासप्रेमींसाठी तसेच सगळ्यांसाठीच सरदेसाई वाडा हे खूप महत्त्वाचे ठिकाण आहे. संगमेश्वरच्या निसर्गरम्य वातावरणात हा वाडा पाहताना छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाच्या आठवणी जाग्या होतात. संगमेश्वर व सरदेसाई वाडा यांचा इतिहास जाणून घेण्यासाठी आणि हा वारसा प्रत्यक्ष पाहण्यासाठी एकदा तरी या ठिकाणांना नक्कीच भेट द्यायला हवी. तसेच या ठिकाणाच्या बाजूलाच श्री कर्णेश्वर मंदिर असे प्राचीन मंदिर आहे, ते सुद्धा खूप मस्त मंदिर आहे, नक्कीच भेट द्यायला हवी.
अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी तुळापूर येथे औरंगजेब याने छत्रपती संभाजी महाराजांची निर्घृण हत्या केली. तुळापूरजवळ वढू बुद्रुक येथे संभाजी महाराजांची समाधी आहे.
सदरचा मला सरदेसाई वाडा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.